आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत एका अशा प्रकरणाची कहाणी जी ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. मध्य प्रदेशातील इंदोर येथील एका नवविवाहित जोडप्याच्या मेघालयच्या निसर्गरम्य खोऱ्यांमधील Honeymoon चा आनंद कसा एका क्रूर हत्येच्या कटात बदलला. अठ्ठावीस वर्षीय व्यावसायिक Raja Raghuvanshi याची निर्घृण हत्या आणि त्याच्या पत्नी Sonam Raghuvanshi यांच्यावर मुख्य संशयित म्हणून झालेली अटक, प्रेम, विश्वासघात आणि सुपारी हत्येच्या या थरारक प्रकरणाने देशभरात खळबळ माजवली आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणातील प्रत्येक तथ्य आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी इंदोर शहरात Raja Raghuvanshi आणि Sonam Raghuvanshi यांचा विवाह थाटामाटात पार पडला. अवघ्या नऊ दिवसांनंतर वीस मे दोन हजार पंचवीस रोजी हे नवविवाहित जोडपं मेघालयातील शिलाँग येथे Honeymoon साठी रवाना झालं. मेघालयच्या सोहरा म्हणजेच चेरापुंजीच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटण्यासाठी त्यांनी प्रवास सुरू केला. पण कोणाला माहित होतं की हा आनंदाचा प्रवास एका भयावह हत्येच्या कथेत बदलणार आहे. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी राजा आणि सोनम हे दोघंही सोहरा परिसरातून अचानक बेपत्ता झाले. त्यानंतर दोन जून दोन हजार पंचवीस रोजी मेघालयच्या पूर्व खासी हिल्स जिल्ह्यातील वेई सोडॉंग धबधब्याजवळील एका खोल दरीत Raja Raghuvanshi यांचा मृतदेह आढळला. शवविच्छेदन अहवालाने धक्कादायक खुलासा केला. राजाच्या डोक्यावर धारदार शस्त्राने, संभाव्य माचेट किंवा झाड कापण्याच्या हत्याराने दोन घाव घालण्यात आले होते, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. पण येथूनच प्रकरणाला खरा वळण मिळाला. मेघालय आणि इंदोर पोलिसांनी संयुक्तपणे तपास सुरू केला आणि एक धक्कादायक सत्य समोर आलं. ही हत्या कोणतीही सामान्य घटना नव्हती, तर एक सुनियोजित Supari Hatya होती. पोलिसांच्या मते Raja Raghuvanshi यांच्या हत्येमागे त्यांची पत्नी Sonam Raghuvanshi आणि तिचा कथित प्रियकर राज सिंग कुशवाहा याचा हात आहे. पोलिसांनी हत्येसाठी वापरलेला माचेट जप्त केला आहे. स्थानिक पर्यटक मार्गदर्शक अल्बर्ट पिडे यांनी राजा आणि सोनम यांना तीन हिंदी भाषिक पुरुषांसोबत पाहिल्याची माहिती दिली, ज्यामुळे संशयितांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली. सोनम सोळा दिवस बेपत्ता होती आणि अचानक गाझीपूर येथे आढळली, ज्यामुळे तिच्यावरचा संशय अधिक गडद झाला. सोनम रघुवंशीने स्वतःला निर्दोष ठरवलं आहे. तिचा दावा आहे की तिचं अपहरण झालं होतं, पण मेघालय पोलिसांनी तिच्या या दाव्याला फारसं महत्त्व दिलेलं नाही आणि तिलाच मुख्य संशयितात ठरवलं आहे. या प्रकरणाने Raja Raghuvanshi यांच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. त्यांनी मेघालय पोलिसांवर निष्क्रियतेचा आरोप लावला आणि या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली आहे.
त्यांच्या सोनमवर विश्वासघातेचा थेट आरोप केला आहे. दुसरीकडे सोनमच्या वडिलांनी तिच्या निर्दोषतेचा दावा केला आहे. ते म्हणतात की सोनम या प्रकरणात बळी पडले आहे. पोलिसांनी पाच संशयितांना अटक केली आहे आणि एका अतिरिक्त संशयिताचा शोध सुरू आहे. Sonam Raghuvanshi यांना शिलाँग येथे आणण्याची प्रक्रिया सुरू आहे. मेघालयचे मुख्यमंत्री कॉनराड संगमा यांनी पोलिसांच्या जलद कारवाईचं कौतुक केलं आहे. पोलीस हत्येच्या कटातील सर्व पैलूंचा तपास करत आहे, विशेषतः राज कुशवाहा याची भूमिका आणि सुपारी हत्येचे आर्थिक व्यवहार. Raja Raghuvanshi हत्या प्रकरणाने प्रेम आणि विश्वासाच्या पलीकडील एका काळी बाजू उघड केली आहे. सत्य काय आहे? Sonam Raghuvanshi खरंच हत्येची सूत्रधार आहे का? की ती स्वतः या कटात बळी पडली आहे? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे Raja Raghuvanshi यांना खरंच न्याय मिळणार का? या प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी आम्ही या प्रकरणावर सतत लक्ष ठेवणार आहोत. तुमचं काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, कोण गुन्हेगार आहे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओ करता सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला.